रोहा तालुक्यातील वाशी ग्रामपंचायतीच्या हद्दीत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तीनशे झाडांचं वृक्षारोपण मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी करण्यात आलं. आंबा, फणस, चिकू, वड, पिप्पळ, काजू, करंज, चिंच, बोर यांसह फळझाडं, फुलझाडं लावण्यात आली.
महाराष्ट्राचे नेते आणि कोकणचे भाग्यविधाते या रायगड जिल्ह्याचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचा जो आज वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना मी आयु, आरोग्य आणि उदंड आय आयुष्य लाभो या ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि आज ह्या वाशी ग्रामपंचायतीने जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि तो नुसताच वृक्षारोपणाचा कार्यक्रम नाही, ती हजारो झाडं आम्हीही लावली गेली, आमच्यामार्फतही मागच्या वेळेस लावली गेली. आपण वैयक्तिक लोकांना फळझाडं दिली, नारळाची झाडं दिली, आंब्याची झाडं दिली, फणसाची झाडं दिली, परंतु त्याचं काही शंभर टक्के रिझल्ट मिळाला नाही. त्याच्यातली जवळ तीस ते चाळीस टक्के मागच्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमातली झाडं जगली. पण ह्या वर्षी ग्रामपंचायतीने सरपंच असतील, उपसरपंच अरविंद भगत मगर असेल, त्याचबरोबर त्यांची संपूर्ण कमिटी असेल, ग्रामसेवक असेल, ह्यांनी निर्णय घेतला की आपण जे काय कमी झाडं लावूया, दोनशे झाडं लावू, तीनशे झाडं लावू, पण प्रत्येक झाड जगला जाईल ह्याची आपण काळजी घेऊ. कारण आत्ताचा जो पर्यावरणाचा आपण पाहिला की एप्रिल मे जूनमध्ये जो ऊन होता, उन्हाळा होता, तो असह्य लोकांना उन्हाळा झाला लागत होता आणि त्याच्यामुळे माणसाला जीवन जगणं हे असह्य झालं होतं. हा सगळा विचार करून जर का पृथ्वीवरचा समतोल राखायचा असेल तर पर्यावरणासाठी झाडं लावणं गरजेचं आहे. आणि तो वृक्षारोपणाचा कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने घेतला आहे, तो त्यांच्या वाढदिवसानिमित्तानेच घेण्याचं कारण का का हा जो वटवृक्ष आपण म्हणतो की सगळ्यांना सावली देते, तसेच तटकरे साहेब ह्या ग्रामपंचायतीवरती अनिल भगत असेल, शंकरराव असतील किंवा मी असेल, अरविंद असेल, आम्हाला खरोखर वटवृक्षाप्रमाणे ते सावली देतात. आम्ही सांगेल ते ह्या ग्रामपंचायतीचं काम करतात. आणि आत्ताच गेल्या एप्रिलमध्ये आम्हाला जी ह्या ग्रामपंचायतीला कामं दिलीत त्यांनी संपूर्ण चारी गावाचे रस्ते असतील, पाण्याची योजना असेल, त्याच्यानंतर इथल्या ज्या सुखसोयी असतील, गटाराची कामं असतील, ह्या सगळ्या योजना ग्रामपंचायतीचा विकास हा तटकरे साहेबांमार्फत आणि अनिकेत भाई आणि आदितीताईमार्फतच केला जातो आहे. आणि अशा या भ्रष्ट नेत्याला आमच्या शुभेच्छा असाव्या आणि त्याचं जसं आयुष्य भरलं आहे तसं झाडारूपी सगळ्यांना सावली देऊन ह्या ग्रामपंचायत रूपेने सगळ्यांना सावली देऊन आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ह्या ग्रामपंचायतीने झा वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम घेतला आहे. तर खरोखर मी ग्रामपंचायतीला इथल्या अरविंद मगर असेल, उपसरपंच, इथले सरपंच वारगुडे मॅडम असतील, ह्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आपण त्या झाडाच्या बुंदाशी ठिबक सिंचनाची लाईन नेऊन जे आपण तो झाड जगवला जाईल, शंभर टक्के झाड जगवला जाईल ही व्यवस्था करतायत, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा तटकरे साहेबांना ह्या निमित्ताने व शुभेच्छा देऊन ग्रामपंचायतीला असेच त्यांनी त्यांच्याकडनं सहकार्य होईल या अपेक्षा करून मी त्यांना त्यांचा ऋण व्यक्त करतो.
काही दिवसापासून अनेक ठिकाणी पाऊस चालू झाल्यानंतरच वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेतले जातात. ग्रामपंचायतीची आमची मिटिंग झाल्यानंतर आपण पण वृक्षारोपण करायचं आहे हा निर्णय झाल्यानंतर झाडं जगवलीच पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण निर्णय घेतला. पण झाड जगवून तो तो चांगला उपक्रम हाती घेताना तो कुठल्या तरी एखादा निमित्त हाती घेतल्यानं घेऊन करायचा हा निर्धार आम्ही केलेला. आपल्या सर्वांनाच परिचित माहिती आहे की ह्या धाटा विभाग असेल, आमची ग्रामपंचायत असेल, ह्या ग्रामपंचायतीला जो निधी किंवा विकास कामं ही जी भरभराट झालेली आहे पूर्ण विभागाची, ही तटकरे साहेबांच्या माध्यमातून झाली आहे. तर मग अशा नेत्याच्या वाढदिवसानिमित्त आपण हा वृक्षारोपण केला पाहिजे हे आम्ही ठरवलं आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इथं वृक्षारोपण करत आहोत. आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने आणि आमच्या ह्या सर्व नेते मंडळींच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने तटकरे साहेबांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.